नमस्कार, मी Dnyaneshwari, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत खूप साऱ्या tips बघणार आहोत. money saving tips आहेत, काही cleaning च्या tips आहेत, काही होम रेमेडी आहेत. या सगळ्या होम रेमेडीज आणि kitchen tips किंवा cleaning च्या tips आहेत ना, तर या सगळ्या tips खूप जास्त युजफुल आहेत सगळ्यांसाठी, सगळ्या महिलांसाठी. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, एका बाउलमध्ये थोडंसं खोबऱ्याचं तेल घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे.
म्हणजे अगदीच प्रमाण तुम्हाला व्यवस्थित सांगायचं म्हटलं तर अर्धा चमचा तेल आणि त्यामध्ये पाव चमचा खायचा सोडा टाकायचा आहे. आणि तेल घेताना पॅराशूट ऑइल जे आहे आपण केसांसाठी वापरतो तर ते तेल वापरायचे, म्हणजे ते शुद्ध नारळाचं तेल असतं, त्यामुळे आपण ते तेल घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे दुसरं एकदम असं प्युअर वगैरे नारळाचं तेल असेल जे तुम्ही खाण्यामध्ये सुद्धा वापरत असाल, तर अशा प्रकारचं तेल असेल तरीसुद्धा तुम्हाला ते घ्यायचं आहे. कोणतंही खोबऱ्याचं तेल घ्यायचं लक्षात ठेवा. आणि खोबऱ्याच्या तेलामध्ये खायचा सोडा पाव चमचा टाकायचा आहे. त्यामध्ये आपल्याला अगदीच पाव चमचा किंवा त्यापेक्षा एका वेळेस दात घासण्यासाठी लागणारं टूथपेस्ट असणार तेवढंच घ्यायचं आहे आणि यामध्ये टाकून असं व्यवस्थित हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. या तीन गोष्टींचं मिश्रण आपण तयार केले. आता हे मिश्रण जे आहे ते दात घासण्यासाठी आपण वापरू शकतो. दातांना चमक आणण्यासाठी तुम्ही या मिश्रणाचा वापर करू शकता. आणि आता आपल्याला पुढची एक टीप बघायची आहे, तीसुद्धा खूप जास्त cleaning साठी युजफुल आहे. परत मी त्याच बाउलमध्ये, बाउल परत खराब झालेला होता त्यामुळे मग दुसरा बाउल घेण्यापेक्षा मी त्याच बाउलमध्ये काय केले, पाव चमचा खायचा सोडा घेऊन पुन्हा त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, खोबऱ्याचं तेल. आणि याने आपण mixer लासुद्धा क्लीन करू शकतो. तर अगदीच खूप छान अशी टीप आहे. बऱ्याच जणांच्या दातावरती पिवळटपणा आलेला असतो, तो घालवण्यासाठी मी मगाशी सांगितलेलं मिश्रण वापरा, त्यामुळे पूर्ण पिवळटपणा दातावरचा जातो. आणि लहान मुलं विशेष म्हणजे पिवळे दात होतात मुलांचे, कारण कधी दात घासतात कधी नाही घासत, त्यामुळे दातांवर आलेला पिवळट थर जो असतो तो काढण्यासाठी अगदी इझिली आपल्याला हे मिश्रण यूज करता येतं. आणि लगेचच एखादा मिनिटच आपल्याला ते दात घासायचे आहे त्या मिश्रणाने, लगेच तुम्हाला पूर्ण दात व्हाईट झालेले दिसतील. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि हा उपाय जो आहे तो खूप जास्त युजफुल आहे, त्यामुळे तुम्ही एकदा तरी हा ट्राय करून बघा. आणि ही जी आता नंतर दाखवलेली टीप आहे mixer cleaning साठी, तर mixer चं जे काही व्हाईट कलरचा पोर्शन असतो तो सुद्धा आपल्याला छान असा क्लीन करण्यासाठी या खोबऱ्याचं तेल आणि बेकिंग सोडा किंवा मग खायचा सोडा या दोन्हीपैकी घ्यायचं आहे आणि त्याचं मिश्रण तयार करून हे आपलं mixer आपल्याला क्लीन करायचं आहे. असं केल्यामुळे mixer अगदीच व्यवस्थित व्हाईट असं छान cleaning होतं mixer चं.
आणि इथे जो एरिया आहे जिथे आपण भांडं ठेवतो mixer चं, तो एरिया स्वच्छ करण्यासाठी आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं टूथपेस्ट आणि फक्त टूथपेस्टच्या साहाय्याने आणि कापसाने आपल्याला हे क्लीन करायचे. कापूस ओला करून घ्यायचा थोडासा आणि आपल्याला इथे क्लीन करायचं आहे. चाकूच्या मदतीने तुम्ही हा छोटासा पोर्शन असतो बारीक, जिथे आपला हात पोचत नाही किंवा स्क्रबरने घासता येत नाही आणि पाणीसुद्धा जायला नको आहे यामध्ये, त्यामुळं आपण फक्त कापूस ओला करून घ्यायचा आहे आणि टूथपेस्ट घ्यायचं आहे आणि चमच्याच्या किंवा मग चाकूच्या टोकाने त्याला क्लीन करायचं आहे. अगदी एकदम स्वच्छ असं mixer तुम्हाला दिसून येईल आणि ते स्वच्छ झालेलं दिसेलसुद्धा. खूप जास्त युजफुल अशा tips आहेत आजच्या, त्यामुळे व्हिडिओचा कुठलाच पोर्शन स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून बघताय हे मात्र मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता इस्त्री करताना सगळ्यात महत्त्वाची टीप, जेव्हा आपण अशा प्रकारे लिननचं फॅब्रिक घेतो इस्त्री करायला तेव्हा त्यावरती पटकन इस्त्री बसत नाही, तर आपल्याला ते काय करायचं, थोडंसं त्यावर पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून इस्त्री करायची आहे.
अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकून इस्त्री केली की मग नंतर आपल्याला फार जास्त वेळ द्यावा लागत नाही, पटकन कमी वेळेमध्ये याला इस्त्री होते आणि यावरच्या गुड्या नाहीशा होतात. तर या पद्धतीने साध्या कपड्यावरती आपल्याला फार जास्त मेहनत लागत नाही, बिना पाणी टाकतासुद्धा आपण याला इस्त्री छान इझिली करू शकतो. पण लिननचं फॅब्रिक असेल तर खूप जास्त त्रासदायक आपल्याला इस्त्री जाते, म्हणजे बराच वेळ इस्त्री बसत नाही. तर छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे, पाणी त्यावरती थोडंसं स्प्रे करायचं आहे किंवा हाताने शिंपडलं तरी चालेल आणि मग इस्त्री करायची आहे. पुढची आपली टीप आहे, घरामध्ये जर अशा प्रकारचे तुमच्याकडे वायर असतील तर या वायरला स्वच्छ करण्यासाठी एक सोपं असं आपण सोल्युशन बनवणार आहोत. हे सोल्युशनसुद्धा खूप जास्त युजफुल आहे महिलांसाठी, कारण घरातले चिकट वायर असतात ते आपण एकदा क्लीन करायला घेतली की पूर्ण व्हाईट आणि पांढरे शुभ्र होतात. जरी ते ब्लॅक असतील तरीसुद्धा क्लीन करणं खूप जास्त गरजेचं असतं. आणि हे वायर जर खराब दिसत असतील तर खूपच आपल्या घराचा लुकसुद्धा घाण दिसतो, खराब दिसतो. त्यामुळे आपण हे वायर वेळोवेळी स्वच्छ करणं गरजेचं आहे. केबलचं वायर आहे हे, आपण याला स्वच्छ करून घेऊया. तर इथे मी आता काय केलेलं आहे, याला स्वच्छ करण्यासाठी एक छोटंसं सोल्युशन बनवलं आहे. तर या सोल्युशनचा मी वापर इथे केलेला आहे. सोल्युशन बनवण्यासाठी खूप जास्त सोपंसुद्धा आहे. या सोल्युशनमध्ये cleaning साठी उपयुक्त असलेल्या किचनमधील काही वस्तू आहेत, तर त्या वस्तूंचा वापर किंवा त्या पदार्थांचा वापर करून मी हे सोल्युशन बनवलेलं आहे. तर इथे आपण या वायरची cleaning या पद्धतीने करतोय. चिकट लेअर आहे यावरती, तो निघून जात आहे इथे. या प्रकारे तुमच्याकडे जर अशा प्रकारच्या चिकट तेलकट काहीही वस्तू असतील किंवा बोर्ड असेल लाईटचा, तर तो सुद्धा या मिश्रणाने तुम्हाला साफ करता येईल. एकदा हे मिश्रणसुद्धा तुम्ही नक्की बनवून बघा.
खूप वेळा आपलं ज्या गोष्टींकडे दुर्लक्ष होतं ना, त्या गोष्टी लगेचच अशा प्रकारच्या धुळीने खराब झालेल्या होतात. किंवा तुम्ही बाहेरगावी गेलेले असाल, त्यानंतर घरामध्ये तुमचं बरेच दिवस काही लक्ष नसेल तर त्या वस्तूंवरती धुळीचा चिकट लेअर जमा होतो. तर या पद्धतीने तुम्ही घराचे बोर्डसुद्धा लाईटचे क्लीन करू शकता. व्हाईट कलरच्या कुठल्याही प्लास्टिकच्या वस्तू असतील, खुर्च्या असतील किंवा मग टेबल असतील तर तुम्ही त्याला स्वच्छ करण्यासाठी या सोल्युशनचा वापर करा. अगदी ऑल इन वन असं हे सोल्युशन आहे, बनवायलासुद्धा तितकंच सोपं आहे. आता हे वायर मी घासत असताना स्क्रबरचा वापर केलेला आहे, जे भांडी घासण्यासाठी आपण हे स्क्रबर वापरतो. आणि याने प्लेन स्क्रबरने काय होतं, भांडी स्वच्छ निघतात, कुठे क्रॅशेस पडत नाही. तसंच आपल्या या वस्तूंवरती सुद्धा कुठेही क्रॅशेस पडत नाहीत. आता मी हे वायर पूर्ण हाताने घासून म्हणजे अगदीच स्क्रबर फिरवून घेतलं तरीसुद्धा ते निघून गेलेलं आहे, लेअर चिकट होता तो. आणि आता आपल्याला एक रुमाल घ्यायचा आहे, रुमालावरती थोडंसं पाणी स्प्रे करून घ्यायचं आहे, रुमाल ओला करायचा आहे आणि त्या ओल्या रुमालाने पूर्ण वायर स्वच्छ करून घ्यायचा आहे. या छोट्याशा स्टेप बाय स्टेप केलेल्या tips आणि स्टेप्स आहेत. तर या स्टेप्स अगदी वेळेवर वापरा, म्हणजे व्यवस्थित हे cleaning होतं. आणि पूर्ण वायर जर वाळलं गेलं तर नंतर पुन्हा अजून क्लीन करायला कठीण जातं, त्यामुळे लगेच घासलं की लगेच पूर्ण हे वायर असं रुमालाने स्वच्छ करायचं आहे. आता पूर्ण एक वेळेस मी तुम्हाला हे वायर फायनली कसं दिसतंय ते पण दाखवते गुंडाळा करून पूर्ण. तर इथे बघू शकता असं व्यवस्थित गुंडाळून घेतलेलं आहे वायरला, अगदीच व्हाईट व्हाईट झाले पूर्ण नवीन आणल्यासारखं. या पद्धतीने तुम्ही पण घरात वायर असेल कुठे त्याला स्वच्छ करा, बोर्ड स्वच्छ करू शकता लाईटचे. याच पद्धतीने कुठल्याही इलेक्ट्रिक वस्तूंना आपण वेळोवेळी पटापट स्वच्छ करत नाही, कधी कधी त्याला राहून जातं, दुर्लक्ष होतं, पण त्याकडे व्यवस्थित जर केअरफुली बघितलं तर बारीक सारीक ठिकाणी अशा प्रकारे इलेक्ट्रिक वस्तू आहेत म्हणून आपण ओला हात लावत नाही, तर त्याला पूर्णपणे साईडला काढून घ्यायचं आहे. त्याची पिन कुठेही बोर्डाला लावलेली ठेवायची नाही, जेणेकरून आपल्याला त्यामधून येणारी जी इलेक्ट्रिसिटी आहे त्यामुळे आपल्याला स्वतःला धोका होऊ शकतो. म्हणूनच आपण हे पूर्ण साईडला काढून घ्यायचं आणि हलक्या हाताने याला अगदी पूर्ण यातलं पाणी आहे ते असं पिळून घ्यायचं स्क्रबरमधलं आणि कोरडं स्क्रबरच यावर फिरवायचे आणि नंतर लगेचच काय करायचं, एका रुमालाने त्याला कोरडं असं पुसून घ्यायचं. तर असं केल्यामुळे यामध्ये जरासाही पाण्याचा थेंब वगैरे जात नाही. ऊन कडकडीत पडलेलं आहे, थोडा वेळ उन्हामध्ये जरी याला ठेवलं तरी कुठेही जरी ओलसरपणा राहिला असेल तर तो पूर्ण वाळला जातो. आणि या पद्धतीने तुम्हाला सुद्धा या उन्हाळ्यामध्ये जर cleaning करायचं असेल, डीप cleaning घराचं, तर तुम्ही काढू शकता आणि सगळ्या वस्तू केअरफुली क्लीन करू शकता. चार्जर असतील ना, चार्जरसुद्धा चिकट आणि तेलकट एकदम काळे असे झालेले असतात बऱ्याच ठिकाणी, तर ते तुम्हीसुद्धा तुमचे स्वतःचे एक वेळेस तपासून बघू शकता. जर चिकट तेलकट दिसत असतील चार्जर, त्याला देखील हा उपाय करा. हे सोल्युशन बनवायलाही तेवढं सोपं आहे. मी इथं यामध्ये खायचं मीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण थोडंसं आता अर्धा वाटी पाणी टाकणार आहोत.
एक चमचा
तर यामध्ये मिठामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर हँडवॉश घ्यायचा आहे किंवा हँडवॉशऐवजी तुम्ही आणखी एक वस्तू वापरू शकता, ती म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असलेली शॅम्पूचं पाऊच. तर शॅम्पूचं 1 रुपयाचं पाऊच असेल तर ते घ्यायचं आहे आणि यामध्ये टाकायचं आहे. हे मिश्रण तयार केलेलं आहे मी एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये. आणखी एक वस्तू आपल्याला यामध्ये टाकायची राहिलेली आहे आणि मी आता जे वायर स्वच्छ केलं होतं त्या पद्धतीने स्क्रबर घ्यायचं आहे असं आणि यामध्ये पाव चमचा किंवा अर्धा चमचा खायचा सोडा टाकून हे मिश्रण तयार करायचे आणि या मिश्रणाने तुम्ही मी सांगितलेल्या सगळ्या वस्तू साफ करू शकता. तर या प्रकारे तुम्ही तुमच्या घरामध्ये असलेल्या सगळ्या पांढऱ्या कलरच्या वस्तूसुद्धा याने स्वच्छ करू शकता, फ्रीजला पण स्वच्छ करू शकता. पुढची आपली टीप आहे पायांच्या रिलेटेड. तर पायांच्या भेगा ज्या असतात, म्हणजे पायांना टाचांना भेगा असतील तर दररोज संध्याकाळी झोपताना आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. यावरती थोडंसं खोबऱ्याचं तेल म्हणजेच कोकोनट ऑइल लावायचं आहे. पॅराशूट ऑइल लावू शकता, हे पण कोकोनट ऑइलच आहे त्यामुळे. आणि सगळ्या पायाला व्यवस्थित हे ग्रीस करून मग झोपायचं आहे. पायाच्या भेगा देखील नाहीशा होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं याने उष्णता कमी होते. कोकोनट ऑइल अगदी थंड असतं, त्यामुळे तळपायामधून जर आपल्या शरीरातील उष्णता कमी झाली तर नंतर आपल्या शरीरातलं उष्णतेचं प्रमाण देखील कमी होतं. जर तुम्हाला उष्णता होत असेल आणि चेहऱ्यावर फोड वगैरे येत असतील तर हा छोटासा उपाय करा. पायाला तेल लावा. 2-3 दिवस हा उपाय केला की नंतर तुमच्या
चेहऱ्यावरती कधीही तुम्हाला फोड आलेले दिसणार नाही. उष्णतेमुळे आपल्याला बरेचसे त्रास होतात, तर तुम्ही या छोट्याशा उपायाचा वापर करा. लहान मुलांच्या सुद्धा तळपायाला तळहाताला तेल लावायचं, कारण की उन्हाळ्यामध्ये उष्णता, शरीराचं तापमान वगैरे भरपूर वाढतं आणि त्यावेळेस जर आपलं शरीर आपल्याला थंड ठेवायचं असेल तर दररोज झोपताना संध्याकाळी थोडंसं असं कोकोनट ऑइल तळपायाला लावायचं आहे. टेम्परेचरसुद्धा शरीराचं बॅलन्स राहतं आणि अशा प्रकारे पायांना भेगा देखील पडत नाहीत. आणि तुम्हाला हा छोटासा उपाय आवडला असेल कोकोनट ऑइलचा तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि या पद्धतीने प्रत्येक महिलेने हा उपाय करावा अशा प्रकारचा हा उपाय आहे. फक्त एकदा तळपायावरती थोडंसं कोकोनट ऑइल एकदा टाकून तर नक्की बघा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.
आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.